Welcome back to my YouTube channel. कसे आहात सर्वजण? I hope मजेत असतील. सो खूप दिवसानंतर मी हा व्हिडिओ बनवते आणि प्लीज इग्नोर बॅकग्राऊंड. आता रात्रीचे वाजले आहेत पावणे अकरा. अं, मी आता माझ्या नाईट स्टडी रुटीनला स्टार्ट करते. असं म्हटलं एक मला अम, तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं. जसं मी तुम्हाला सांगितलं की माझे एक्सपिरियन्स तुमच्याशी श तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो त्याच्यातलाच एक एक्सपिरियन्स, एक किस्सा माझ्यासोबत झाला. जेव्हा मी न्यू पुण्यात शिफ्ट झाले होते तेव्हा ना, लाईक आता मला माहीत नाही की कोणता क्राऊड कसा असतो आणि मी कधी असल्या क्रा- म्हणजे असं खूप क्राऊड्सचं मला जास्त एक्सपिरियन्स नाही. सो मी जेव्हा मी पुण्यात शिफ्ट झाले होते अं, तेव्हा अं, म- म्हणजे मी ते लायब्ररी वगैरे जॉईन केलं. सो इथे ना मुलं खूप वियर्ड आहेत, म्हणजे नाही का, like they judge people too fast. Like त्यांना मला माहीत नाही त्यांची मेंटॅलिटी कशी आहे. सो मला त्यांच्यात इंटरेस्ट पण नाही की त्यांची मेंटॅलिटी कशी आहे जाणून घेण्यासाठी. बट इथे पीपल ना लाईक खूप जजमेंटल आहेत किंवा मग नाही का लवकर एखाद्यावर कमेंट पास करतात, एखाद्याला लवकर जज करून जातात विदाऊट नोईंग the personality की द- किंवा ते माणूस कसा आहे, तो माणूस कसा आहे, काय हे सगळं म्हणजे करण्याच्या अगोदर ना ते लोक खूप पटकन जज करतात. तसेच माझ्यासोबत अ, इथे झालं आल्यावर. लाईक माझं ना अ, म्हणजे माझं राहणीमान कसं आहे की मला ना असं बिलकुल अ, कधीच असं साध्या कपड्यांवर कधीच बाहेर जात नाही. Like I I wear proper attire की लाईक नाही का कुणाच्या नजरेत येऊ नये असं एकदम प्रॉपर डिसेंट अटायर घेऊन जाते. असं पण नाही खूप फॅशनेबल. सो ना अं, मला माहीत नाही ते माझ्या राहण्यावरनं मला जज करायचे की अं, माझ्या बोलण्या चालण्यावरनं करायचे, I don't know. आणि मी मला मला त्या गोष्टी फरक पण नाही पडत. बट कुठेतरी एक सर्टन पॉईंटला ही लिमिट खूप जास्त क्रॉस झाली होती. अं, मला नाही का खूप असं जाणवायला लागलेलं की खूप म्हणजे नाही का काय काय लोक बोलतात की अम, ही अशीच ग कपडे घालते किंवा अ, ही अशीच राहते किंवा ही अशीच वागते, तर हिच्याच्यानी कायच अभ्यास होणार आहे आणि ही काय अभ्यास करू शकत नाही किंवा अम, ही एवढी मॉडर्न वगैरे एवढं फॅशनेबल वगैरे राहते तर हिचं सगळं ह्याच्यातच जात असेल, ही काय अभ्यास करणार अँड ऑल. म्हणजे मला माहीत नाही त्या लोकांना काय करत होते, बट जेव्हा जस्ट they were like मला असं वाटलं की ती खूप जरी कोणाशी इथं आल्यानंतर बोलली पण नाही आहे. अजूनसुद्धा मला एकही फ्रेंड्स नाही इथं आल्यापासून. लाईक रूममेट्स जे होते ते दोन तीन ठीक आहे, तेवढेच आले गेले, झालं. सो अजूनही कोणा मला फ्रेंड्स नाही आहे. सो मला ना याच्यावरनं अं, कोणीतरी एक ना लाईन सांगितलेली. तर ही जेव्हा मला हे सगळं मी अनुभवत होते, जेव्हा एक्सपिरियन्स करत होते मी आणि तेव्हा मी खूप नवीन होते या सगळ्या गोष्टीसाठी. सो तेव्हा मला ना अं, ही लाईन आहे ना कोणीतरी बोलली, I don't know कुठे काय, बट ही मला लक्षात आली अचानक. सो म्हटलं की तुम्हाला पण हेल्पफुल होईल जर तुम तुम्ही पण अशा गोष्टींसोबत अ, जर तुम्ही स्ट्रगल करता किंवा तुम्हाला पण अशा गोष्टी वाटतात की लोकांचं बोलणं खूप तुम्हाला टोचतं किंवा तुम्हाला लोक खूप जज करतात, अ, तुमची कॅपॅसिटीज तुमच्या अ, म्हणजे कॅपॅसिटीजवर तुम्हाला पॉईंट केलं जातं अँड ऑल. सो हे एक, अ, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही बसनी प्रवास करता तेव्हा तुम्हाला विचारलं नाही जात की तुमच्यासोबत किती ओझं तुम्ही घेऊन चाललाय किंवा किती तुमच्यासोबत सामान आहे. जेव्हा तुम्ही ट्रेननी ट्रॅव्हल करता तेव्हाही तुम्हाला विचारलं जात नाही की तुमच्यासोबत काय घेऊन चाललाय तुम्ही किंवा तुमच्यासोबत कोणत्या काय गोष्टी आहेत, किती वजन आहे, काहीच विचारलं जात नाही. जेव्हा तुम्ही ऑटोनी ट्रॅव्हल करता, जेव्हा तुम्ही ट्रेननी ट्रॅव्हल करता, बसनी ट्रॅव्हल करता तेव्हा तुम्हाला काहीच वजनाचं लिमिट नसतं. तुम्हाला की तुम्ही कितीही वजन घेऊन जाऊ शकता तुमच्यासोबत. पण जेव्हा तुम्ही फ्लाईटनी जेव्हा तुम्ही फ्लाईटनी जाता तेव्हा तुम्हाला लिमिट असतं. प्रत्येक फ्लाईटला लिमिट असतं की तुम्ही एवढंच वीस किलो, पंधरा किलो, तीस kilo, whatever it may be, तेवढं तुम्ही वजन तुम्ही घेऊन जाऊ शकता फ्लाईटमध्ये. सो याच्यावरनंच हेच तुम्हाला सांगायचं ह्याचं, जेव्हा तुम्हाला उंच भरारी घ्यायची असते, जेव्हा तुम्हाला उंच आकाशात उडायचं असतं तेव्हा तुम्हाला जड गोष्टी खाली ठेवूनच गेलं चाललं पाहिजे किंवा तुमच्यासोबत जास्त वजनदार गोष्टी, वजनदार विचार घेऊन तुम्ही नाही वर जास्त उंच उडू शकत. बट ऑब्वियस तुम्हाला फ्लाईट नाही उडू देणार, तुम्हाला सांगतील की वजन खाली कमी करा तरच तुम्ही फ्लाईटमध्ये बसा असं. सो जेव्हा पण तुम्ही लाईफमध्ये खूप काही तुम्हाला मोठं अचीव करायचं आहे, जेव्हा तुमच्या लाईफमध्ये खूप मोठे गोल्स आहेत, तर जर तुम्हाला लोक असे पोक करत असतील मागणं, जर तुम्हाला लोक कमेंट्स किंवा what ever it may be जे पण काय पास करत असतील तर त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, त्या गोष्टींचा जास्त विचार करू नका आणि त्या त्या जड गोष्टी तुम्ही घेऊन ऑफकोर्स उंच भरारी घेऊ शकत नाही. खूप लिमिटेड गोष्टी तुमच्या माइंडमध्ये घ्या, जे तुमचे सेल्फ इम्प्रूव्हमेंटच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही तुमच्या माइंडमध्ये ठेवा आणि त्याच माइंडमध्ये ठेवून त्याच इन त्याच माइंडसेटनी तुम्ही जर फ्लाय कराल, जर त्याच माइंडसेटनी तुम्ही ग्रो कराल तर नक्कीच कधी ना कधी तुमचं सक्सेस तुमच्या वाटेवर असेल. पण जर तुम्ही लोकांचा विचार करत राहिलात, लोक काय बोलतील, कसे बोलतील, काय हे मला असं बोलतंय ते तसं बोलतंय, अशा गोष्टींनी कधीच कोण नाही हे करू शकत. लाईक तुमच्या माइंडवर जास्त बोजा न ठेवता, जास्त तुम्ही तुमचे ग्रजेस कोणाबद्दल न ठेवता किंवा कोणाबद्दल वाईट विचार न ठेवता, आणि कोणाचं वाईटही आपल्याला मानून घ्यायचं नाही, कारण प्रत्येकाची लाईफ वेगळी वेगळी असते. सो तुम्हाला हेच सांगायचं आहे ह्या छोट्याशा व्हिडिओमधनं की जर तुम्हाला उंच भरारी घ्यायची असेल तर फालतू गोष्टींचा विचार करू नका. जे तुम्हाला मनाला वाट चांगलं वाटतं, जे तुम्हाला वाटतं की हे सेल्फ इम्प्रूव्हमेंट आहे माझ्यामध्ये किंवा मला हे माझ्या गोलकडे घेऊन जाऊ शकतं आहे, सो नक्कीच अशा गोष्टी तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवा आणि त्याच गोष्टींनी तुम्ही तुमची गोल्स किंवा तुम्ही तुमचे एम्स जे पण काय असेल लाईफमध्ये ते तुम्ही अचीव करू शकता. So that's it for today. Next व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेक्स्ट एक्सपिरियन्स सांगेल. So bye.